भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या संस्थेच्या पंचेचाळीसाव्या गळीत हंगामाचा सन दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा रोलर पूजनाचा कार्यक्रम राज्यसभा खासदार श्री धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या शुभ हस्ते गुरुवारी दिनांक आठ ऑगस्ट रोजी कारखाना कार्य कार्यस्थळावर संपन्न झाला. आगामी गळीत हंगामासाठी कारखाना कार्यक्षेत्रात चांगले पाऊसमान अपेक्षित असल्याने ऊसाची उपलब्धता मोठ्या प्रमाणावर होईल असा अंदाज आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात कारखान्याचे किमान पाच लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. यासाठी लागणारी ऊस तोडणी, वाहतूक यंत्रणा, मशिनरी ओव्हरहॉलिंगसह दुरुस्तीचे कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. अनेक अडथळ्यांवर मात करत कारखान्याची वाटचाल चालू आहे. येणाऱ्या गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध पद्धतीने सर्व संचालक मंडळ व आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी व्यक्त केले. सदर प्रसंगी मंगलताई महाडिक, भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप, सर्व विद्यमान संचालक मंडळ, कार्यकारी संचालक एस जे शिंदे, अधिकारी व कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने सभासद, शेतकरी, कार्यकर्ते उपस्थित होते.